निखिल विकास बोरकर हे कुटुंबियांना भेटण्यासाठी अहिल्यानगर या ठिकाणी आले असताना रेल्वे स्टेशन रोड लोखंडी पुलावरून जात असताना अज्ञात तीन आरोपी मोपेडवरून येऊन त्यांना फिर्यादीला अडवून खिसे तपासून पैसे न मिळाल्यानं मोबाईल हिसकावून घेण्याचा प्रयत्न करत असतानाच त्यांनी प्रतिकार केला. त्यावेळी आरोपितांनी चाकूने त्यांच्या हातावर, पाठीवर वार करून पळून गेले. याबाबत कोतवाली पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर क्रमांक 338/2025 BNS कलम 312, 126(2), 3, 5 प्रमाणे जबरी चोरी प्रयत्नाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कोतवाली पोलीस स्टेशन हद्दीमध्ये गोपनीय माहिती आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारानुसार गुन्ह्याचा तपास करत असताना हा गुन्हा प्रवीण राजू चांदणे, राहणार सिद्धार्थनगर, अहिल्यानगर यानं त्याच्या दोन साथीदारांसह केला असून तो सध्या सिद्धार्थनगर या ठिकाणी असल्याची माहिती मिळाली आहे. सिद्धार्थनगरला जाऊन संशयितांचा शोध घेण्यात आला. मोपेड गाडीवर असताना आढळून आलेलं त्यांना ताब्यात घेतलं. एक आरोपी पळून गेला. या पथकानं आढळून आलेल्या प्रवीण राजू चांदन, राहुल राजू भोसले यांना ताब्यात घेतलं असून ताब्यातील आरोपीकडे पळून गेलेल्या साथीदाराचं नाव विचारलं असता गणेश विजय लोमटे हा फरार आहे. पंचांसमक्ष ताब्यातील आरोपीकडे त्यांनी गुन्ह्यात वापरलेली 90,000 रुपये किमतीची TVS कंपनीची विना क्रमांकाची मोपेड जप्त करण्यात आली आहे.